Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं स्वामी माऊली आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुखी असणार, आनंदी असणार आणि स्वामी सेवा करत असणार अशी अपेक्षा करते मी. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की प्रश्न विचारण्यात आलेला होता की ताई, रोजच्या रोज आपण देवपूजा करत असतो, तर रोजच्या जीवनामध्ये जी काही देवपूजा वगैरे करत असतो तर देव रोज धुवावेत का किंवा मंत्रस्तोत्र कोणते बोलावे असा प्रश्न होता. तर त्या प्रश्नांची मी उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की देवपूजा आपण रोजच्या रोज करावी का? कारण बऱ्याच महिलांचं काय होतं माहिती आहे का, वर्किंग असतात वुमन, म्हणजे नोकरी असतो त्यांना, नोकरीवर म्हणजे कामावर जावं लागतं सकाळी उठून. तर मग रोजच्या रोज देवपूजा करायला किंवा देव धुवावेत का आपण? तर मागे पण मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यात मी सांगितलेलं होतं आणि आता परत मी सांगत आहे की तुम्हाला जमत नसेल, रोजच्या रोज तुम्हाला देवपूजा करायला जमत असेल तर अतिउत्तम. जे घरी असतात, समजा हाऊसवाईफ आहेत, ते तर रोजच्या रोज देवपूजा करत असतात. देवपूजा रोजच्या रोज आपल्या घरात घडणं म्हणजे सकारात्मक ऊर्जा तयार होते. पण आता कसं असतं सांगू का, आपल्या बऱ्याचशा महिलांना घाई असते, नोकरी वर्ग आहे त्यामुळे जाणं असतं, मुलांचा आवरा, डबा, टिफिन सगळ्या गोष्टी महिलांना बघायच्या असतात. त्याच्यात देवपूजा करणं म्हणजे अजून परत मग तेवढा वेळ नसतो. तर मग आपण काय करायचे, आपण रोजच्या रोज नाही पण देव धुतले, आपल्या सुट्टीच्या दिवशी आपण देव धुवू शकतात किंवा गुरुवारी आपण देवपूजा जे देवांचं आंघोळ वगैरे करतो ना ते करायचं आहे आपल्याला. कपडे वगैरे देवघरातले चेंज करायचे असेल ते एक दिवस आपण चॉईस करायचं आहे आपल्या सवडीनुसार की आपण त्या दिवशी व्यवस्थित करू शकू. आणि गुरुवार निवडला तर अतिउत्तम. तर आपण सगळं व्यवस्थित देवघर करून घ्यायचं आहे आपलं. महाराजांचा अभिषेक आपण गुरुवारी फक्त केला तरीही चालेल, काही एक हरकत नाही, कारण महाराज समजून घेतील आपल्याला की आपलीही घाई असते. आणि तुम्हाला सांगेल की आपण मात्र आता रोज देवपूजा तर नाही करणार, देवांची आंघोळ नाही करणार, बरोबर? तर मग आपण रोजच्या रोज आपण काय करायचंय, तर त्या लोकांनी काय करायचं, जे निर्माल्य तुम्ही जर वाहिलेलं असणार तिथे जे निर्माल्य आपण वाहत असतो देवांना, ते निर्माल्य मात्र तुम्हाला चेंज करायचे. जर फुलं वाहिलेले असणार तुम्ही फुलं काढून घ्यायचे, नवीन फुलं जे असतात ताजे फुलं आपण वाहायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल जी वात असते, दिवा लावत असतो बरोबर, आपण रोजच्या रोज दिवा लावतो देवांजवळ. आता देव धुवायचे नाही तर पण मात्र दिवा तर आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. दिव्याची वात जी असते ती मात्र चेंज करायला विसरू नका. निर्माल्य आणि दिव्याची वात जी आहे ती चेंज करा. महाराजांना पाणी आपण ठेवलेलं असतं, ते पाणी आपण सगळ्यांनी तीर्थ म्हणून ग्रहण करा. नवीन पाणी त्या तांब्यामध्ये, महाराजांच्या तांब्यामध्ये ठेवा. आणि खडीसाखर जी असते ती सुद्धा महाराजांना ठेवा, कारण नैवेद्य तुम्हाला जमणार नाही. आता देवपूजा करायला वेळ नाही, त्यांना नैवेद्य ठेवायला वेळ नाही, तर खडीसाखर महाराजांना ठेवायला विसरू नका. या गोष्टी करायच्या आहेत. आता जे कोणी देवपूजा करणार नाही त्यांच्यासाठी सांगितलं मी की रोजच्या रोज करायची की नाही करायची, आणि नाही केलं तर मग कोणत्या पद्धतीने करायचं. आता मी पुढचा प्रश्न जो आहे तो की रोजच्या रोज आपण देवपूजा जेव्हा करत असतो तेव्हा आपण मंत्रस्तोत्र कोणते बोलावे. आता मी जे करते ते मी तुम्हाला सांगेल. रोजच्या रोज मी देवपूजा करत असताना तुम्हाला सांगते, तर रोजचा महाराजांचा माझा जो अभिषेक करते तेव्हा मी shree swami samarth या मंत्राने अभिषेक करत असते महाराजांना. फक्त गुरुवारच्या दिवशी पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त जे असतं ते बोलून महाराजांना आंघोळ करत असते. कुबेर यंत्र आहे माझ्याकडे, कुबेर यंत्राचीही मी गुरुवारी अभिषेक करत असते पुरुष सूक्त बोलून. हे झालं. आणि रोजच्या रोज महाराजांना पाण्याने जेव्हा अभिषेक करत असते तेव्हा shree swami samarth या मंत्राने म्हणजे नामस्मरण चालू ठेवते आणि पाण्याने आंघोळ करते महाराजांचं. बाकी काही एक नाही. साधी आणि सोपी मी सेवा करत असते, पण मनापासून करते. आणि तुम्हाला सांगेल की रोजचे दुसरे देव आपण धुत असतो ते पण त्या प्रकारे धुवा. फक्त मंत्रस्तोत्र मी काय बोलत असते, आपल्याला रोज बोलायचे असतात. तर गायत्री मंत्र जो आहे, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात, हा मंत्र जो आहे गायत्री मंत्र, हा निदान आपल्याकडून रोजच्या रोज 24 वेळा इनफ असतो. महिलांनी 24 वेळाच बोलायचं असतो, त्याच्यापेक्षा जास्त बोलू नयेत. कमी बोलला चालेल पण जास्त बोलू नयेत असं सांगण्यात येतं. म्हणून आपण गायत्री मंत्र जेवढं शक्य झालेल तेवढं, 24 पेक्षा जास्त नाही करायचा. नंतर विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ठीक आहे, 16-16 वेळा बोललो अतिउत्तम. रोजच्या रोज विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, ठीक आहे, हे मंत्र आपल्याला रोज बोलायचे आहेत. जेव्हा मी देवपूजा किंवा देवांची आंघोळ करत असते तेव्हा हे मंत्र मी जेवढे आहेत तेवढे बोलत असते. हे बोलले गेल्यानंतर महाराजांचा अभिषेक होतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल तारक मंत्र जो आपला महाराजांचा आहे तारक मंत्र, तो मी बोलत असते. एक वेळा दोन वेळा जसं झालं तसं मी बोलत असते. काही त्याच्यात म्हणजे हे नाही आहे की इतकंच बोलावं का तितकं, मोजून मापून माझी सेवा नसते. पण एवढं मी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण देवपूजा करत असतो, देव धुत असतो, देवांची आंघोळ करत असतो, तेव्हा फक्त देवांसाठी वेळ काढा. 15 मिनटं 20 मिनटं लागतील तुम्हाला तिथे बसून देवांची आंघोळ करायला, पण तो वेळ फक्त देवांसाठी काढा. त्या वेळेमध्ये तुमच्या गॅसवर काही ठेवलेलं आहे महिलांनो, ते तिथे लक्ष नका ठेवू. एकतर गॅसचं काम जे असतं किचनचं ते आवरून घ्या, नंतर देवांजवळ बसा. आणि तुम्हाला एक सांगेल, कोणाशी बोलू नका. लहान मुलं आहेत ती गोष्ट वेगळी असते, पण मोबाईल असतो, मोबाईलवर आपण बोलू नका. फक्त देवांसाठी आपल्याला वेळ काढायचा आहे. जेव्हा आपण मंत्रस्तोत्र हे बोलत असतो ना, तेव्हा आपले देवघरातले देव जे असतात ना, हे सकारात्मक ती पावर तयार होत असते आपल्या देवघराजवळ. आणि आपण बसल्यानंतर आपल्या मनात पण ती पॉझिटिव्ह थिंकिंग येत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, देव हे कशाचे भुकेले असतात माहिती आहेत? कोणाच्या आध्याने असतात? मंत्रस्तोत्रांच्या, पूजेच्या. त्यामुळे मन लावून आपण ते देवपूजा करायला पाहिजे. गॅसजवळ काय ठेवलेलं आहे किंवा फोनमध्ये याचा फोन आला बोलतोय देव धुतोय असं करू नका.
तुम्हाला सांगेल हे काहीच तुमचा उपयोग नाही देवपूजा केल्याचा. म्हणून तुम्ही फोनवर बोलून घ्या अगोदर, थोडा उशीर झाला चालेल, नंतर तुम्ही देवपूजा करा तरीही चालेल, काही हरकत नाही. पण जो देवपूजेचा वेळ असतो तो देवपूजेलाच द्या. मंत्रस्तोत्र बोलायला काही एक वेळ लागत नाही. एकदा तुम्ही सुरुवात म्हणजे आपण सवय केली ना रोजच्या रोज हे मंत्रस्तोत्र बोलायला, आरामात आपण देवपूजा देवधूत असतो तोपर्यंत आरामात आपले मंत्रस्तोत्र सगळे हे बोलले जातात. संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करत असतो, आता सकाळचं सांगितलं मी देवपूजा करायच्या वेळेचं, त्याच्यानंतर मी सध्या काय करते, देवपूजा झाल्यानंतर लगेचच आपले नित्यसेवेचे जे 3 अध्याय आहेत ते लगेचच करून टाकते. जेव्हा पण मी देवपूजा करते ना तेव्हाच मी 3 अध्याय वाचून घेते, म्हणजे कसं लगेचच आपली नित्यसेवा घडून जाते माझी. नंतरची बाकी दुसरी पूजा असते ते नंतर बघते, पण सकाळी मात्र नित्यसेवा माझी होऊन जाते जेव्हा देवपूजा करते तेव्हा. आता संध्याकाळी काय करते, संध्याकाळच्या वेळेस आपल्याला रोजच्या रोज आपल्या घरामध्ये तुम्हाला सांगेल जेवढं होईल तेवढं शक्य तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. संध्याकाळी कालभैरव अष्टक खूप महत्त्वाचं आहे. सगळ्या घरांमध्ये जेवढे आपले स्वामी सेवेकरी त्यांना सांगेल कालभैरव अष्टक हे एक वेळात आपल्या घरात बोलायचंच आहे, आपण रोज बोलायचं आहे. जेव्हा आपण दिवाबत्ती करतो ना आपण 7:30 7:30चा जो टायमिंग असतो देवपूजेचा त्यावेळेस एक वेळा तुम्ही बोलायचं, जे एक वेळा बोलायला काय 2 मिनिटं लागतील मला तरी वाटतं, काही जास्त वेळ लागत नाही. बाकी सेवा तुम्ही करा न करा, पण कालभैरव अष्टक हे बोलायचंच आहे. आपल्या घरातील रोजच्या रोज नकारात्मकता जी असते, वाईट शक्ती बाहेर पडत असते याच्याने. कालभैरव अष्टक हे बोलायचंच आहे तुम्हाला रोज. त्याच्यानंतर मग तुम्हाला शक्य झालं तर सांगते तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष सकाळी बोला संध्याकाळी बोला, जे मी हे मंत्र स्तोत्र सांगते गणपती अथर्व शीर्ष, रामरक्षा, रामरक्षा बोलली तर मारुती स्तोत्र तुम्हाला बोलायचंच आहे, हे लक्षात ठेवायचं. रामरक्षानंतर मारुती स्तोत्र हे जोडीनेच बोलायचं असतं कधी पण, सोबतच सेवा असते रामाची आणि हनुमंताची, ते लक्षात ठेवायचे. कारण आपल्याला माहिती आहे हनुमंत कधी राहिले नाही रामाला सोडून आणि रामही कधी राहिले नाहीत, म्हणून ही दोघी स्तोत्र सोबत बोलायची असतात. म्हणजे एक सिंगल वाचू नका असं मला तरी वाटतं, म्हणून मी सोबतच वाचेल तर नाही तर नाही वाचत, नसेल वेळ तर. तर तुम्हाला सांगेन कालभैरव अष्टक, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र या गोष्टी वाचायचं आहे. आणि श्रीसूक्त जर तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच श्रीसूक्त जे आहे ते एक वेळा वाचा तुम्ही. तुमच्या घरात श्रीयंत्र असेल ना, श्रीसूक्त नक्कीच एक वेळा तरी घ्या. तर या सेवा माझ्या रोजच्या रोज असतात. नाही जमलं, वेळ कमी असला तर पण कालभैरव अष्टक मात्र रोज म्हणा असं मी सांगेल. खूप चांगला आपल्या घरात जे वातावरण असतं ते घडत असतं. एवढ्या सेवा आपण रोज करू शकतो रोजचं आपलं नित्यसेवेमध्ये, म्हणजे जे रोजचं जीवन असतं. नंतर अदरवाईज दुसऱ्या सेवा असतात. तर चला मग झालेली सेवा जी आहे, सांगितलेली सेवा जी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.